अशा बाईला मला दिली का? तो असताना अचानक बाटल्या पडायला लागल्यावर तिने काय केलं, आपल्या फक्त पोराला घेतलं आणि ती पळून गेली पटापट पायऱ्या चढून. त्याच्या वेळेला ती दंगल ना खूप काही शिकून गेली. असा पसारा पडलेला आहे. ऋतुजा इथे घासते. जमेल का तुला?
हो, जमते.
वागता येते?
नाही येत.
हे ऋतुजाला इथं हाताला असल्यामुळं तिला काही वागता नाही, वाकायचं नाही सांगितलेलं आहे. तरी म्हणलं चहासाठी जरा दे, मोबाईलही नाही पकडता येत आहे मला. जमते का पिल्लू? तेवढेच घे, गायणी धुवून घे, मग मी करीन. ठीक आहे?
तू बस, आराम कर.
हो. हो. आणि ते कपडे बघा, आमचे कपडे तसेच्या तसे पडून आहे. ना कपडे धुतले ना मी काय. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय मा काली. तर बघा, आज नाही का काही, आज पण काही म्हणजे माझे कामं नाही झालेले आहे. तब्येत खूपच डाऊन डाऊन वाटत आहे. घरात पसारा आता तुम्हाला दाखवलाच, घरात पसारा सगळा तशाचा तसा पडून आहे. ह्यांना वाकायचं नाही आहे, ओट्याचं उभं नाही राहू शकत मुली, त्यामुळे सगळं मलाच करावं लागते. मोबाईल पण नाही पकडता येत आहे. एक पेन किलर आणायला लावली मी कोमलला, आणि ती पेन किलर खाऊन पण त्याने पण काय मला आराम नाही पडला. कपडे तसेच पडले आहे, भांडे तसेच पडले, सगळा पसारा पडला आहे. आता थोडं म्हटलं चहा बनवते. म्हणजे काल फक्त आंघोळ केली आणि तुम्हाला सांगते अजून काय झालं. दुष्काळात 13वा महिना म्हणते ना, तसं आमच्याकडे राहते काही ना काही, काही ना काही. तुम्हाला दाखवतो. हा हीटर होता. हीटर मी बऱ्याच वेळा क्लीन वगैरे पण केला होता ह्याला, पण हे तसंच खराब म्हणजे हे होते, खराब होते ना, याच्यावर हे बसते, शार बसते. तर म्हटलं पाणी गरम करतो, तर हीटर पण खराब झाला आहे बघा. पाणी ना गरम करता येत ना काही नाही. तर तब्येत आता जास्तच माझी खराब व्हायला लागलेली आहे. काय करावं आता, काही म्हणजे हे नाही होत आहे, सुचत नाही आहे. माझ्या भावाला मी एवढी कॉल करते ना की काही मला पैसे हवेत टेस्ट वगैरे करण्यासाठी, तर माझा भाऊ रिजेक्ट लिस्टमध्ये टाकून ठेवलेला आहे माझा नंबर. जेव्हा मला गरज म्हणजे जेव्हा त्यांना गरज होती ना, तेव्हा इतके फोन करायचे मला, एवढे फोन करायचे मला. आणि आता बघा कोण फोन उचलायला तयार नाही आहे. मला बऱ्याच जणांनी म्हणजे विचारलं होतं की तुझी सावत्र आई आहे का, आणि आधी पण विचारायचे मला, पण मी ते इग्नोर करत होती त्या गोष्टींना. पण म्हटलं तुम्हाला सांगून देते की तुम्हाला असं वाटत असेल की घरचे असून असे कसे आहेत की एवढा प्रॉब्लेम असताना पण हेल्प नाही करत आहे वगैरे, तर मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला लहानपणापासूनची गोष्ट सांगते की माझी आई कशी होती, मग तुम्हाला कळेल. मग तुम्हाला तुम्हीच विचार करा की सावत्र आई आहे की सख्खी आई आहे, नाही का.
तर आता बघा, तुम्हाला सांगते की माझी आई सावत्र आहे की माझी आई सख्खी आहे. जे आता तिने माझ्यावर जे अत्याचार केले आहेत किंवा कशी वागायला होती, कशी होती, स्वभाव तिचा कसा होता, ते तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगेल. तर त्याच्यावरून तुम्हीच ठरवा सख्खी होती की सावत्र होती ते. तर बघा, ही गोष्ट आहे 1992 किंवा 1993च्या दरम्यान बघा दंगल झालेली होती मुंबईमध्ये. आणि मी जेमतेम 5-6 वर्षाची होती तेव्हा मला कळायला लागलं होतं की कोणी बोलतं वगैरे तर त्याचा मिनिंग काय होतो वगैरे, हे मला जरा समजायला लागलेलं होतं. <coughs> तर तुम्हाला सांगते, त्यावेळेला दंगल झाली आणि मी शाळेत होती आणि सगळ्यांचे पॅरेंट्स म्हणजे आपल्या मुलांना असं टेन्शन टेन्शन घ्यायला आले की माझं मूल तिथे दंगलीत अडकले, कोणीतरी घुसला होता तिथे माणूस आणि काय तर फायरिंग वगैरे पण झालेली होती. आणि माझे वडील तेव्हा कंपनीमध्ये होते, बॉम्बे डाईंग कंपनीमध्ये होते माझे वडील. तर ते मला कधीकधी यायचे असे घ्यायला वगैरे. आणि एवढी मोठी घटना झाल्यानंतर मी एकटी बिचारी घरी आली आणि मी माझ्या आईला विचारलं की का बरं तू आप्पांना पाठवलं नाही? मी माझ्या वडिलांना आप्पा म्हणायची, का बरं पाठवलं नाही तू आप्पांना मला घ्यायला? तर म्हणे मी का पाठवू म्हणे, पोरगी मेली एक म्हणे, पोरगी मेली तर काही फरक नाही पडत म्हणे, दुसरी येऊन जाईल म्हणे, पण नवरा मेला तर दुसरा थोडी नाही येणार आहे म्हणे, माझ्या नवऱ्याला काही झालं असतं तर म्हणे तुझ्यासाठी मी काय माझ्या नवऱ्याला मारू का म्हणे, माझा नवरा मेला तर मग. विचार करा, पहिल्यांदा मी तिचे ते शब्द ऐकलेले. एक लहान मुलाला आपली आई म्हणते की ती मेली केली तर तिला काही फरक नाही पडत. हे मला त्यावेळेला पहिल्यांदा समजलं की आपल्या आईच्या मनात आपल्याबद्दल काहीच फिलिंग नाही आहे. तरी पण एक मूल आहे तर थोडं बहुत विसरते आणि राहतेच है ना आपल्या आईवडिलांसोबत. तर मी माझ्या वडिलांना कधी काही बोलली नाही ह्या बाबतीत की तुम्ही का नाही आले घ्यायला वगैरे. मी आईचं बोलणं ऐकूनच शॉक होते. पण माझे वडील थोडे बहुत माझा लाड करायचे वगैरे. आईच एकदम डेंजर होती. मी माझ्या आईसंग कधी बोलत नव्हती आणि आताही बोलत नाही. म्हणजे आमचं ते कन्व्हर्सेशन असतं ना, ते कधी आईच नाही. फक्त तिने मला मारझोड केलेली आहे. एकदा काय झालं, मी मूवी बघायला गेली होती आणि आमच्या घरात TV नाही आहे. तर तिथे बाजूलाच एक म्हणजे त्यांच्या घरी ना कॅसेट्स लावायचे, आधी कॅसेट यायचे बघा.
तर ते कंटिन्युअसली त्यांच्याकडे मूवी चालू असायची. तर मी कधी राहिली असेल अशी बघत उभी, नाही का, मला काही भान नाही. आता लहान मुलं असल्यावर ते मूवीमध्येच एकदम गुंग. आणि मग तिने काय केलं, मला लागली होती भूक, मी आली आणि आपल्या हाताने जेवण घेतलं आणि मी खायला लागले. मला ते आधी म्हटलं होतं तिने की खाल्लंस तर बघ, हे म्हटलं होतं तिने. आणि ती कुठं तर गेली आणि मी घेतलं आपल्या हाताने आणि खायला लागली. तर तिनं ते बघितलं, तिनं खूप मला मारलं मारलं. आणि मुंबईत नाही का दारामध्ये आमच्या असे गटार आहे. गटार तुम्हाला माहिती आहे, गटारामध्ये किती काळा किचड असते. तिने तर पहिले ते मिरची पावडर आणली की तू मूवी बघायला कशाला गेली. तिने ते मिरची पावडर घातली माझ्या म्हणजे डोळ्यामध्ये, ठीक आहे. मिरची पावडर माझ्या डोळ्यामध्ये घातली, मी लागली अशी अशी तडपडायला, कशी करायला. तुला लई खाऊ वाटतंय, तुला चोरून खाऊ वाटतंय, असं म्हणत तिनं ते गटरातलं तो किचड असतो ना, तो किचड तोंडात. त्या मोमेडियन बायका ज्या होत्या ना आमच्या समोर वगैरे आसपास राहायच्या, सगळे जमले. कशी म्हणे नवसानं मागितलेली पोरगी आहे म्हणे तुझी म्हणे. मी जेव्हा मग तिला मूलबाळ नव्हतं बरीच वर्ष, 10-12 वर्ष, तर तिने नवस केलं होतं. ही कर्नाटकातली देवी आहे तिला, आणि नवसाने मी झालेली आहे. आणि ती माझ्यासोबत पहिल्यापासून अशी वागली आहे ना, तर मी देवाला तेच म्हणतो, तू दिलीस का मला अशा बाईला, मला दिली का जिला कदर नाही आहे मुलांची. आणि ती काय म्हणते, तू झालीस म्हणून मला या माणसासोबत राहावं लागलं, संसार करावा लागला. हे काय माझी गलती आहे? तर कुठं कुणाला तरी एखाद्याला दिली असती, पण त्या बाईला का दिली? मी देवाला प्रश्न करते की जिला आपल्या मुलांची कदर नाही आहे, मुलांची फक्त माझी नाही आहे. माझ्या दोन बहीण भावाला तर मस्त ती निवांत आहे ती. माझ्या वेळेलाच काहीची पनवती होती माहीत नाही. त्याच्यानंतर बघा, दंगलीमधला एक किस्सा सांगते तुम्हाला. दंगल चालूच होती, बरेच दिवस दंगल चालू होती. माझा भाऊ तेव्हा झालेला होता, जेमतेम असेल 8-9 महिन्याचा वगैरे तो असेल. आणि माझी बहीण पण होती 3-4 वर्षाची, ठीक आहे. दंगल झाली, तिकडून सोड्याच्या हे यायला लागल्या, बॉटल्स पडायला लागल्या धडाधड. तर ती मी स्टोव पेटवत होती आणि मला ती स्टोव पेटवायला लावायची. तेव्हा मी छोटी होती 5-6 वर्षाची, मला मसाला वाटायला लावायची, कणिक मळायला. मला आवड होती कामाची, तर मी कधी खिटखिट नाही केली, मी करायची ते कामं. आणि कणिक मळून ठेवली होती आणि मी दम भरतोय जरा, तर मी स्टोव पेटवला, त्यातनं रॉकेल होतं आणि मग ती वात असते ती हे होते. तर मी त्या स्टेजला स्टोव असताना अचानक बाटल्या पडायला लागल्यावर तिने काय केलं, आपल्या फक्त पोराला घेतलं आणि बाकीला बाजूला दुसरं म्हणजे 2 मजली घर होतं एका बाईचं आमच्या शेजाऱ्यांचं, त्यांच्या घरी ती पळून गेली पटापट पायऱ्या चढून. आणि मी बघतच राहिली, मी आणि माझी बहीण तिथे.
तर तुम्हाला सांगते, मी तो स्टोव बंद केला, ती कणिक होती ती झाकली, दाराला कडी लावली आणि मग मी माझ्या बहिणीला घेऊन त्यांच्या घरात. दंगलच्या वेळेला ती दंगल ना खूप काही शिकवून गेली की आई ना, आई आई नाही आहे. मी तिला बाईच म्हणते. आता तुम्ही म्हणा तिला बाई म्हणते कारण तिनं खूप काही केलेलं आहे माझ्यासोबत. ते मी तुम्हाला हा व्हिडिओ जर मोठा बनला तर मी सेकंड व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला नक्की सांगेल की तिनं काय काय आमच्यासोबत, माझ्यासोबत, स्पेशली माझ्यासोबतच केलेलं आहे. थोडा चहा घेते बघा मी आणि मी सांगते अजून काय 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 तिनं केलं. या चहा प्यायला, चहा आणि मुरमुरे आहेत बघा. तुम्हाला मी सांगते, एकदा मला चहा बनवता आला नव्हता, लहान होती मी, म्हणजे तेच 10-11 वर्ष, सातवीत. आणि तिला असं वाटायचं सगळं पूर्ण हिला स्वयंपाक आला पाहिजे, चहा आला पाहिजे. तर तेव्हा मला येत नव्हतं, वरची कामं मी सगळी करत होती आणि मला चहा वगैरे बनवता येत नाही, म्हणजे येत नव्हता. तर तिनं काय केलं तर तुम्हाला सांगतो, माझ्या हाताचा चटका दाखवते. माझ्या हाताला पूर्ण चटके होते, पण एक क्रीम लावून ना मी पूर्ण ते घालवले लग्नानंतर. माझा नवराही म्हणतो ते कशाचे चटके आहेत एवढे डेंजर. तर ती मला स्वयंपाक येत नव्हती ना, येत नव्हता ना, म्हणून ती मला चटके द्यायची बघा. तुम्हाला आता दाखवतो लाकडानं कसा मला चटका दिला आहे तिनं. हे बघा, आता तो भरलेला आहे पूर्ण हात बघा तिने माझा. बऱ्याच वेळा तिने मला चटके दिलेले आहे. का तर मला स्वयंपाक नाही येत. स्वयंपाक एक लहान मुलाला काय, मुंबई सोडून आलेल्या बच्चाला काय लगेच स्वयंपाक येणार आहे सांगा. मुळात तिला मुलगी नको होती, तिला पाहिजे होता मुलगा. हेच रिझन होतं की तिने मुलासाठी नवस केलं असेल समजा, आणि मी झाली, माझ्यानंतर माझी बहीण झाली. तर माझ्या पाठीवर मुलगी झाली ह्याचा राग पकडून नाही का तिने माझा खूप छळ केला. बहिणीच्या पाठीवर मुलगा झाला ना तर माझ्या बहिणीचा तिने खूप लाड केला की हिच्या पाठीवर मुलगा झाला. बघा, मी जेव्हा शाळेत जायची ना, मी लहान होती, तर फक्त एक चारण्याचा पाव असतो ना, तेवढा पाव खाऊन जायची. माझ्यासाठी तिनं कधीच टिफिन नाही बनवला, मला तिने कधीच टिफिन नाही दिला, फक्त आपल्या नवऱ्यासाठी टिफिन बनवायची. मग मला हे म्हणायचं आहे की मुलं मग होऊच कशाला द्यायची ना, जर तुम्हाला तुमचीच लाईफ जगायची आहे, तुम्हाला नवरा बायकोचंच नातं मग ठेवू द्यायला पाहिजे, कशाला मुलं होऊ देता तुम्ही? ज्यांना मुलांची कदर नाही आहे, नवसानं मागितली आहे मी आणि ह्या बाईला कदरच नाही आहे, तर मग कशाला मुलं होऊ द्यायची तुम्ही सांगा. मग गावी गेलो आम्ही, गावी तुम्हाला सांगते मी त्यावेळेला म्हणजे जेमतेम 10-11 वर्षाची असेल त्यावेळेस आम्ही गावी गेलो, म्हणजे दंगल झाली होती त्याच्यानंतरची गोष्ट आहे. तेव्हा पण मला ती डब्याला काय द्यायची माहिती आहे, मी एक तर चटणी भाकरी जे गावाकडे असते, सांगली कोल्हापूरमध्ये चटणी असते ना, एक तर ती न्यायची किंवा मग मी खरडा म्हणजे ठेचा, आमच्याकडे खरडा म्हणतात, मी ते घेऊन जायची आणि भाकरी घेऊन जायची. एक जर्मनचा डब्बा होता, तिने मला स्टीलचासुद्धा कधी डब्बा घेऊन नाही दिला. कपडे तिने जुन्या बाजारात असतात ना, ते मला तिने कपडे आणून दिलेले आहे, मी ते पण घातलेले आहे. कधी कोणत्या गोष्टीसाठी जिद नाही. मला पावडरसुद्धा नाही मिळाली माहीत आहे, चेहऱ्याला लावायला पावडर असते ना, तीसुद्धा नाही मिळालेली आहे. विचार करा, वडील असताना एवढे हाल झालेले आहे. ना ब्रा मिळाली ना पॅन्टी मिळाल्या. वयात येत असताना आम्हाला काही नाही मिळालं. दुसऱ्यांचे जे जुने कपडे असतात ते ती आणायला लावायची कोणाला, मुंबईतले जे लोकं यायचे गावी त्यांच्याकडनं मागवायची, ते आम्हाला घालायला द्यायची. ठीक आहे, हे सगळं आम्ही सहन केलं, जाऊ दे म्हटलं. पण वडील असताना विचार करा, माणसासारखा माणूस असताना जर तुम्ही नोकरी सोडली, जर तुमच्या शेतात काही होत नाही आहे, तर मग तुम्ही काय करायला पाहिजे? काही ना काहीतरी कामधंदा करू शकत होते. मी ते लेडीज असून, मी एकटी असून विचार करा, म्हशी शिंग म्हशीला जड नसतात. त्याने तर खूप काही केलं आहे, ते मी नंतर सांगेन तुम्हाला सेकंड पार्टमध्ये. हे मी स्टार्टिंगचं सांगते तुम्हाला. तर वडील असताना आमचे हे हाल झालेले आहे की आम्हाला भाजीसुद्धा खायला नाही मिळालेली आहे. विचार करा, शेती असूनसुद्धा आम्हाला भाजी नाही मिळायची. जेव्हा काही टमाटर लावले, वांगे लावले, बस तेव्हा. त्याच्या व्यतिरिक्त आमचे खूप हाल झालेले आहे. ठेच्याशिवाय मी कधी काही लाईफमध्ये खाल्लेलं नाही आहे. विचार करा. बरं, त्याच्यानंतर जेव्हा आम्ही गावी आलो ना, तर त्यांनी शेती करायला चालू केली. आता तुम्ही सांगा, 10-11 वर्षाच्या मुलीला भांगलता येते का? जे भांगलणं म्हणतात, त्याच्यामध्ये सांगतात तुम्हाला तण काढायचं असते. आपलं पीक सोडून जे दुसरं असतं ना एक्स्ट्राचं, जे रानटी झुडपं असतात, त्याला काढून टाकायचं असतात. आणि ते तुम्ही पायावर, आपल्या पायावर बाहेर ठेवायचं, आपला बम जमिनीला चिकटू द्यायचा नाही, फक्त पायावर चवड्यावर म्हणजे बसायचं आणि तुम्ही ते तण काढायचे. छोट्या मुलीला ती इतकी मारायची ना, मला तुम्हाला सांगते, मी गहू आणि गवत ह्यातला फरक नाही समजायचा मला. बऱ्याच दिवस म्हणजे मी लहान होते, तुम्हाला नव्हतं कळत एवढं. तर ती मला नाही का ते भांगलताना ते गहू म्हणजे सपाट नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठी ती मला मारायची. एकदा तुम्हाला सांगते, माझ्या हाताला ना ते कणीस असतं ना, तेव्हा मी जेमतेम आठवीला होती. ते कणीस कापायला आपण म्हणजे ज्वारीची कणसं त्याच्या झाडापासून वेगळी करतात, ते करायला मी माझ्या वडिलांसोबत गेली होती आणि आई बाजारात गेलेली होती. ते काढायला गेली ना, तेव्हा सांगते, हे बोट आहे ना माझं, हे हिथून असं, हिथून सॉरी, हिथून असं तिरकं असं, हे पूर्ण हा जो मधातला भाग आहे ना, हे ह्याच्यापेक्षा जास्त मला कापलेलं होतं, आतलं हाड दिसत होतं माझं, पण त्यांनी मला दवाखान्यात नाही नेलं. सांगा, माझ्या आईने बघितलंच नाही, माझ्या जखमेला नाही बघितलं. जी माझी एक मैत्रीण होती ना, बोट जेव्हा खूप माझं खराब व्हायला लागलं, सडायला लागलं, म्हणजे थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला माझ्या बोटाला, ते सडायला लागलं, प्रॉब्लेम व्हायला लागला, तेव्हा नाही का मी माझ्या आजीला म्हणत होती कशी आई आहे, <laughs> नेलं नाही वगैरे असं थोडं मी म्हटली, तर तिला ती गोष्ट तिने ऐकली आणि मग कुठे जाऊन मला तिने दवाखान्यात नेलं. सांगा, म्हणजे इतकी क्रूर कसं काय कोणी असू शकते सांगा. 50-50 किलोच्या टमाटरच्या पाट्या असतात ना, ते मला घेऊन शेतातनं मला गावामध्ये जवळपास तुम्हाला सांगते 2 किलोमीटर अंतर असेल, ते मला 6 तरी राऊंड मला मारावे लागत होते. थकून जात होती. ते टमाटरची पाटी उलटी होत होती, वेताची पाटी, तिला दाबनाने मोठ्या सुईने आणि ते बोर असते ना आपलं चॉकलेटी कलरचा बोर असतो तागाचं, त्याने ते शिवलेलं असायचं, त्यामुळे ते टमाटर पडायची नाही, पाटी अक्षरशः उलटी व्हायची. आपली छत्री कशी असते तशी होऊन जायची. मला फक्त इथलं दिसायचं, फक्त एवढा असा आपण चालतो ना तेवढे मला माझे पाय दिसायचे, समोरचं मला काही नाही दिसायचं. एवढे मी कष्ट घेते, माझ्या वयाच्या मुलींना ना अजिबात मी कधी काम करताना बघितलं नाही. आणि मी फक्त शेत, घर, बस स्टँड, बस आणि शुक्रवारी बाजार करायचा, ह्याच्या व्यतिरिक्त मी कधीच काही केलं नाही बघा. जर माझ्याकडनं काही चुकी झाली, मला स्वयंपाक करता नाही आला किंवा माझ्याकडनं काही कमी जास्त होतं आहे, तर ती म्हणायची तुला बघू बघून शिकता नाही येत का? ती मारायची, प्रत्येक गोष्टीला मारायची. काही झालं ना तर प्रत्येक गोष्टीला तिनं मला मारले, हाताला चटके दिलेत, उपाशी ठेवले. त्या घरामध्ये एक तर ढेकणं, रात्रभर झोप नाही व्हायची. रात्री 8-8 वाजता आम्ही शेतातून यायचो. तुम्हाला सांगते, शाळेच्या सुट्ट्या करू करून मी शेताला जायची तिच्यासोबत, तिच्याच्याने होत नाही म्हणून. कपडे धुवायला लावायची, ओढ्यावर जाऊन कपडे धुवायचे. ज्या मुलाने कधी काम नाही केलं, ठीक आहे, मी मुंबईत होती तेव्हा शाळेतून मी आल्यावर ते हौसेने भांडे घासायची, मसाला वाटायची, कणिक मळायची, स्टोव पेटवायची, हिला भाजीपाला आणून द्यायची, हिला मसाले आणून द्यायची, खोबरं वगैरे, दूध आणून द्यायची. जे तिनं काम म्हटलं मी केलं. ठीक आहे, कोंबड्यांना बघायचं, कोंबड्या पण पाळत होती ते. इथे मी गावाला आल्यानंतर एकदम मला शेतातली कामं, कुदळीनं कुदळायचं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते ते टमाटर तोडायचे, पाट्यामध्ये भरू लागायचे. सकाळी जायची मी वडिलांसोबत, एकदम सकाळी 6 वाजता. कधी कधी मला एकटीलाच पाठवायची, एवढ्या भयंकर जंगलामध्ये मला ती एकटी पाठवायची की जा तू ते गहू भांगलायला जा, टमाटर तोडायला जा.
सांगा, माझ्या वयाची मुलं निवांत झोपत होती तरी ठीक आहे, मी कधी कोणत्या कामाला नाही म्हटलंच नाही. काय माहीत म्हणूनच ती मला जास्त माझ्यासोबत केलं तिनं, मारहाण करणं हे करणं खूप खूप अति जास्त केलेलं आहे. दुसऱ्या मुलींना म्हणजे माझ्या घरी पण यायला विचार करायचा की तुझी आई कसल्या घाण शिव्या देते. वरून ती एखादं सपोज आता तिने काही मला बडबड केली आणि मी गप्प आहे अशी चुपचाप बसली, तोंड काळं करून बसली, तोंडात शब्द तुझ्या निघेन. आता उलटं बोलावं तरी मार पडेल, गप्प बसावं तरी ती काही ना काही तुम्हाला बोलणार. म्हणजे अख्ख्या गावात ती फेमस आहे माझी आई, की मारहाण करणं, बडबड करणं. बघा परिस्थिती नाजूक आहे म्हणून काय आपण आपल्या मुलांना काही टॉर्चर नाही करत, ठीक आहे. दुसऱ्या मुली ज्या होत्या ना, ज्यांचे बॉयफ्रेंड होते, त्यांच्यावरून पण मला म्हणायची, जर तू कधी त्यांच्यासारखी दिसशील ना तर शेतात नेऊन तुला पुरून टाकेन, कुणालाच माहीत नाही पडायचं. वरून ते एक टेन्शन असायचं मला, सांगा. वरून त्या दरम्यान आठवीच्या, जेव्हा मी आठवीला होती, ठीक आहे, त्या दरम्यान माझा नवरा यायचा तिकडे, तुम्हाला ती स्टोरी नंतर सांगेल. तर इतकी डेंजर बाई ना, म्हणजे आजपर्यंत मी माझ्या मुलांना म्हणते ना, मी खूप चांगली आहे तुमच्यासाठी, खूप जास्त चांगली आहे. जर माझी आई असती ना, म्हणजे माझ्या जागी तुम्ही टिकलेच नसते. तिने तर केलंच नसतं मुलांचं काही, तिला काही गरज नाही आहे, तिला पाहिजे फक्त मुलगा. तिला मुलींची खूप नफरत आहे की मुली काय करतात, मुलींना कशाला शिकवायचं, मुलींना शिकवलं तर तुम्ही तुमचं घर, मुली काय करणार, मुलींना शिकवलं तर ते आपल्या नवऱ्याच्या घरी जाणार आहे, तुम्हाला थोडी पोचणार. हा तिचं एक हे. दहावीच्या वेळेला तुम्हाला सांगते, तिने माझ्या वडिलांनी मला गाईड आणून दिले होते ना, त्यावेळेला तिनं काय केलं माहिती आहे का, पहिले माझ्या वडील म्हणे तिला सांगू नको की गाईड्स आणून दिलेत, एक कॅलेंडरने एक गाईड आणले होते त्यांनी, आणि मग त्यांनी स्वतःहून सांगितले तिला की मी हिला गाईड आणून दिलेत. नंतर ती बापाकडून चोरून घेते का गाईड, आणि अभ्यास जाऊ दे तुझा चुलीत, तू गेली चुलीत, नको नको. आणि मी शिव्या सांगू पण नाही शकत, इतक्या डेंजर शिव्या ती देत होती. म्हणजे आम्ही शिकलो नाही शिकलो तिला काही घेणं देणं नाही. आज मी इकडं आहे, मेलो जगलो, तिला काहीच घेणं देणं नाही. ह्याच्यापेक्षा ना तर सावत्र आईसुद्धा चांगल्या असतात. माझ्या मैत्रिणीची सावत्र आई आहे ना, तिने तिचा हिस्सा वगैरे सगळं दिलेलं आहे. पण माझीच एक अशी आई आहे, मी त्यांची परिस्थिती बघून खूप त्यांना मदत केली. मी सांगते, शेती सोडवायला त्यांना मी पैसा दिलेला आहे, तब्येत खराब झाली पैसे दिलेले आहे, महिन्याला मी त्यांना किराणा दिलेला आहे. म्हणजे मी जायची ना, महिन्याला जायची इथून नागपूरवरून, तेव्हा मी त्यांना किराणा घेऊन जायची की यांची परिस्थिती नाजूक आहे, ह्यांना कपडे घेऊन जायची. सगळं विसरले ते लोकं, पण मी हा विचार करते, मी माझं कर्तव्य केलं, ठीक आहे. तेव्हा माझे वडील चांगले होते जेव्हा मी लहान होती, ॲटलिस्ट ते तरी जरा तरी माझा लाड करायचे, डब्बा नाही घेऊन जायचे, त्यांना माहीत होतं. तर ते यायचे कधी कधी, जेव्हा त्यांची नाईट ड्युटी असते, जेव्हा ते सकाळी रिटर्न यायचे तेव्हा मला स्कूलमधून घेऊन जायचे. बाजूलाच एक जनता हॉटेल होतं, तिथे मला घेऊन जायचे, तिथे काहीतरी वडा सांबार वगैरे खाऊ घालायचे, किंवा रोज कामावर नेताना काही ना काही ते माझ्यासाठी खायला आणायचे. म्हणून एक त्यांच्याबद्दल मला फिलिंग होती.
की ॲटलिस्ट हे माझा लाड करतात. खाण्यापिण्याचंच नसते, पण वाटते माणसाला की चला आपले वडील तरी आपल्याला लाड करतात. म्हणूनच मी त्यांना खूप मदत केली, म्हणूनच मी त्यांना कधी मदत म्हणजे जे हेल्प केली आहे. आता मुलगा असते तर करावंच लागलं असतं हे सगळं आपल्याला, म्हणून मी त्यांना खूप हेल्प केली. मी माझ्या नवऱ्यालाही म्हटलं आणि मी त्यांना हेल्प केली. खूप खूप मोठी स्टोरी आहे, म्हणजे लग्नानंतरची तर खूप मोठी स्टोरी आहे. तर तुम्हाला सांगते, मी एवढं केलं आहे त्यांच्यासाठी, एवढं केलं आहे, पण त्यांनी नंतर तर माझे वडील म्हणजे पलटले म्हणा. माझे वडील तर एवढं मी त्यांचं मळ सोडवायला घाण होतं ते सोडवायला पैसे दिले ह्यांना. प्रत्येक शेताला जे काही लागते त्याच्यासाठी मी पैसे द्यायची. माझं लग्न झालं ते सगळं विसरलेत. बरं, मी नवरा होता तेव्हाही दिलं, नवरा वारल्यानंतरही मी इतका पैसा दिला, पण आज माझे वडील बदललेले आहेत आणि मी एकदम शॉकमध्ये आहे की माझे वडील बदलले. माझे वडील म्हणतात की हिने आम्हाला कधी एक रुपया नाही दिलेला आहे. तर आता सांगा, म्हणजे जगात आपण ऐकतो की असे आईवडील असतात, अशी मुलं असतात, पण हे माझ्यासोबतच घडलं ना तेव्हा 3-4 वर्षे झाले त्या गोष्टीला. तसं तर त्यांनी 10 वर्षापासूनच माझ्याशी बोलणं सोडलं आहे, कारण की जेव्हा माझ्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा मी शेवटची गेली होती की ही आमच्याकडे नकोच आहे आणि ही तर आली तर हिचं करावं लागणार. ठीक आहे, बैमान झाले, बैमान झाले तर काही फरक नाही पडत. कालीमाता आहे माझ्यासोबत, माझे कुळस्वामिनी तुळजा भवानी माता आहे माझ्यासोबत, माझे देव माझ्यासोबत आहेत. ठीक आहे, तेच माझं सगळं करतील, मी त्यांनाच आई मानते. अनाथ आहे हे समजून मी सोडून दिलेलं आहे त्यांना. मी अनाथ नाही आहे, मी माझी कालीमाता आहे माझ्यासोबत. महादेवांना मी माझे वडील मानते, कालीमाता माझी आई आहे, स्वामी माझे आजोबा आहेत, गुरु आहेत, आजोबा आहेत. ठीक आहे, एवढ्या साऱ्या आपल्या आया असताना कशाला अजून कुणाची गरज पडते, तेच सांभाळून घेतील मला जे काय आता. आणि शेवटी कसं असतं सांगू का तुम्हाला, एक नशिबाचे भोग असतात. माझी मुलं पण म्हणतात, मम्मी आपण असं काय केलं आहे मागच्या जन्मी जे आपल्याला इतका त्रास आहे, एवढं भोगणं आहे. तर असं म्हणजे अध्यात्मात असल्यास म्हणतात की जे काही पूर्वी जन्मीचे काही असतात आपलं वैरभाव, दुश्मनी, हे ते ते येतात परत आपले नातेवाईक बनून आपल्याला त्रास द्यायला. तर असंच म्हणून मी सोडत आहे, कोण कुणाचं नाही आहे जगामध्ये. आणि इतकं छळ आहे तिनं, तुम्हाला सांगते मी, खाली डोंगर, आमचं गाव ना डोंगरामध्ये आहे, ते खालून मी ते घागर असते ना, घागर लोखंडाची अशी घागर अशी हेवी, तिथं माणसं अशी खांद्यावर ठेवून आणायची, मी ते डोक्यावर आणायची, तेव्हा ताकद असते आपल्या अंगात. त्या घागरीने मी तिला पाणी आणून द्यायची सांगा. आणि कधी दयामाया नाही आली तिला माझ्याबद्दल. दुखलं खुपलं काही झालं, माझी आता तर माझ्या म्हणजे नवरा वारल्यानंतर तिने माझ्यासोबत काय केलं ना, हे तर अजूनच डेंजर आहे. हे तर मी जाऊ द्या म्हणून एक करतातच असे आईवडील, म्हणून मी सोडून दिलं. त्याच्यानंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर तर खूप भयंकर केलं तिने माझ्यासोबत. कारण आधी आपल्याला लग्नाच्या आधी जर काही मारझोड केली किंवा काही बोलले केले किंवा छळ, तरी त्याचं जेवढं दुःख नाही होत ना, तेवढं दुःख लग्नानंतर तुमच्यासोबत वागलेल्याचं होतं. तर ऑलरेडी माहीत आहे मला, सगळे म्हणतात की तू कशाला हेल्प केली, कशाला दिलं, जेव्हा तुझी आई अशी आहे, तुला माहीत आहे, सावत्र आईच्या वरची आहे, गावात सगळी फेमस आहे माझी आई, की किती भयंकर आहे, किती घाण तोंड आहे तिचं, हे सगळ्यांनाच माहीत आहे. माझ्या भावाला पण माहीत आहे. माझा भाऊ काय म्हणे माहीत आहे, एवढं छळल्यानंतर तू परत येऊ कशी शकते? जी माझी बहीण, तिचं नाव कविता आहे, कविता असती तर आयुष्यात कधी तिनं तोंड नसतं दाखवलं ना, ती तोंड बघायला आली असती. तरी पण मी बऱ्याच वेळा माझा नवरा वारल्यावर गेलेले आहे त्यांच्याकडे आणि खूप काही नंतर पण केले, आधी पण केले. चला, परिस्थिती नाजूक आहे म्हणून मी खूप त्यांना म्हणजे हेल्प केली, सगळं केलं, कामं केली, कष्ट केलं, सहन केलं. आपले आईबाप खूप श्रीमंत व्हावे म्हणून पण मी खूप मेहनत घेतली, शेतामध्ये मेहनत घेतली, वडिलांच्यासोबत शेतात जायची. पण आता काहीच अर्थ नाही त्या गोष्टीला. आता तुम्हीच सांगा, कशी आहे माझी आई, कसं वाटते तुम्हाला, काय काय वाटतंय की माझ्या या सांगण्यावरून तुम्हाला काय वाटते की कशा स्वभावाची असेल, काय तुम्हाला बरोबर वाटतंय की चुकीचं वाटतंय, ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होईल ना, म्हणून मी जास्त नाही आता याच्यामध्ये बोलत आहे. नेक्स्ट पार्ट मी तुम्हाला सांगेन की माझा नवरा वारल्यानंतर माझ्या आईने काय काय केलं, ते तर खूप खूप डेंजर आहे. तर हे तुम्हाला एवढं माहीत नाही. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटेल काय नाही, I don't know. बरं, आता मी इथेच व्हिडिओ मी इथे संपवते, एंड करते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.